छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी शहरातील रिक्षा चालक मालक आणि संघटनांची बैठक शुक्रवारी बोलावली होती. या बैठकीत पोलीस आयुक्तांनी रिक्षा चालकांना विना गणवेश रिक्षात बसाल तर फसाल असा दम देत त्यांच्या बेशिस्त वर्तणुकीबाबत चांगलीच खरपट्टी काढली आहे.
वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर लवकरच मोहीम राबवून कडक कारवाई करणार असल्याचाही इशारा यावेळी पोलीस आयुक्तांनी दिलाय. या बैठकीत रिक्षा चालक मालक संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर, प्रशांत वाहतूक शाखेचे ACP Dhananjay Patil तसेच शहर 1, शहर 2, सिडको, छावणी, वाळूज आदी 5 वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. बैठकीत पोलीस आयुक्तांनी रिक्षा चालक मालक संघटनांना रिक्षा चालकांनी गणवेशात राहावे, प्रवाशांना जबरदस्ती करू नये, नशेखोरांवर विशेष लक्ष, गणवेशावर बेज लावणे बंधनकारक, चौकात रिक्षा एकाच रांगेत उभ्या कराव्यात, पाठीमागे प्रवासी बसवू नये, रिक्षा क्रमांकात खाडाखोड करू नये, ओव्हरसीट किंवा फ्रंटसीट प्रवासी बसवू नयेत, वाहतूक नियमांचे पालन करावे आदी सूचना दिल्या आहेत. यावेळी शहरातील रिक्षा चालक मालक, विविध संघटनांचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.